दुध डेअरी व्यवसायामध्ये संकल दुधाचे संकलन करून गावातच चांगला नफा मिळवता येतो. कोणताही व्यवसाय करायचा म्हटल्यास त्यासाठी सर्वात महत्त्वाचे असते ते म्हणजे भांडवल. तुमच्याकडे भांडवल नसेल तर तुम्हाला व्यवसाय सुरू करण्यास अडचण निर्माण होऊ शकते. तुम्ही जर तुमच्या गावामध्ये किंवा गाव परिसरामध्ये ज्या ठिकाणी मार्केटचे ठिकाण आहे अशा ठिकाणी दुध डेअरी व्यवसाय सुरू केला तर नक्कीच तुमचा व्यवसाय चांगल्या पद्धतीने सुरू होऊ शकतो. दुध डेअरीसाठी पंचवीस ते तेहतीस टक्क्यापर्यंत अनुदान देखील मिळते. दुध डेअरी सुरू करण्यासाठी तुम्हाला milking machine, mill milk store, bulk cooling units इत्यादी मशिनरीची आवश्यकता असल्यास त्यासाठी नाबार्डकडून सबसिडी मिळते. तुम्हाला जर दुधापासून विविध पदार्थ तयार करून त्याची विक्री करायची असेल तर त्यासाठी सुद्धा एकूण प्रकल्प खर्चाच्या पंचवीस ते तेहतीस टक्क्यापर्यंत सबसिडी मिळते. अर्थात यासाठी तुम्हाला दुध डेअरी व्यवसाय करण्याचे ज्ञान असणं गरजेचं आहे, किंबहुना तुम्ही त्या संदर्भात प्रशिक्षण घेणं देखील महत्त्वाचं असतं. दुध डेअरी अनुदान मिळवण्यासाठी जी पद्धत आहे ती अशी आहे. तुमच्या जवळच्या बँकेत जा, ती बँक नाबार्डच्या योजनाशी संलग्न आहे का या संदर्भात सविस्तर माहिती करून घ्या. दुसरा पर्याय म्हणजे तुमच्या जिल्ह्याच्या ठिकाणी नाबार्डचं कार्यालय असतं, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही या योजनेसाठी अर्ज करू शकता. बँकेकडून मिळालेल्या कर्जावर नाबार्ड तुम्हाला अनुदान देते. तुम्ही जर खुल्या प्रवर्गातील शेतकरी असाल तर एकूण प्रकल्प खर्चाच्या पंचवीस टक्के आणि तुम्ही जर एस सी एस टी प्रवर्गातील शेतकरी असाल तर एकूण प्रकल्प खर्चाच्या तेहतीस पॉईंट तेहतीस टक्के सबसिडी मिळते. उदाहरणार्थ दुध डेअरी सुरू करण्यासाठी कूलिंग मशीन व इतर मशिनरी घेण्यासाठी युनिट युनिट कॉस्ट तेरा पॉईंट वीस लाख असेल तर पंचवीस टक्क्याने तुम्हाला तीन पॉईंट तीस लाख सबसिडी नाबार्डकडून मिळू शकते. तुम्ही जर एस सी एस टी प्रवर्गातील शेतकरी असाल तर तेहतीस पॉईंट तेहतीस टक्क्याने ही सबसिडी चार लाख चाळीस हजारापर्यंत जाते. केवळ दूधच नव्हे तर दुग्धजन्य पदार्थ तयार करण्यासाठी आवश्यक असणारी जी मशिनरी आहे ती खरेदी करण्यासाठी देखील तुम्हाला नाबार्डकडून अनुदान मिळतं. तुम्ही जर बेरोजगार असाल तर तुम्ही देखील या योजनेचा लाभ घेऊन तुमच्या गावातच किंवा गाव परिसरामध्ये दुध डेअरी व्यवसाय सुरू करू शकता. नाबार्डच्या दुध डेअरी संदर्भातील अनुदानाची पी डी एफ तुम्हाला हवी असेल तर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या लिंकवर क्लिक करून तुम्ही ही पी डी एफ मिळवू शकता. धन्यवाद.